चार केला त्यांनी स्वतःच्या संपत्तीचे सोळा कोटी रुपये हा जो धार्मिक लोक आहेत जो हिंदू समाज आहेत हा ज्या धार्मिक स्थळावर जातो त्यांची राहण्याची व्यवस्था झाली पाहिजे तिथे त्यांना घाट बांधला गेला पाहिजे तिथे त्यांना बारवा केल्या पाहिजे छात्र बांधले पाहिजे धर्मशाळा बांधल्या पाहिजे हा दूरदृष्टी ठेवून त्यांनी त्या ते ठिकाणी संपूर्ण भारतामध्ये विविध ठिकाणी विविध धार्मिक स्थळावरती त्यांनी काम केलेलं आहे आणि त्यापैकी आपल्या पवित्र गोदावरींनी काठी त्यांनी आपल्या मागे जे दिसतं काशी विश्वेश्वर मंदिर हे सतराशे चाळीस मध्ये आयोळकरांनी बांधलेलं आहे आजही त्या मंदिरावरती कोण शिला आहे हा जो संपूर्ण घाट आहे हा उत्तरेपर्यंत नदीच्या पर्यंत हो आयल्या घाट आहे हे त्यांच्या आहे सुप्रीम कोर्टाचा निकाल लागला तेरा सात दोन हजार बावीस मध्ये देशामध्ये दे ज्या ज्या ठिकाणी आयल्या देवीची संपत्ती आहे प्रॉपर्टी आहे त्या संपत्तीचा कोणीही कुठल्याही प्रकारची तोडफोड करू नये तिथे हात लावू नये असा सुप्रीम कोर्टाचा निर्णय आहे आज या ठिकाणी विकासाच्या नावावरती ज्या माऊलींचा ऐतिहासिक घाट तोडला काय असतं ठिकाणी संबंधित एजन्सी कंटाम आप कोर्ट केला त्यावेळेस आम्ही आता कोर्टात पण जाणार आहोत संबंधित एजन्सीला आम्ही कोर्टात ओढणार आहोत हा आस्थेचा विषय हा तमाम हिंदू धर्म बांधवांचा विषय आहे आणि जर या ठिकाणी केलेल्या विविध विकास कामांचा या ठिकाणी तोडफोड असेल तर आम्ही या ठिकाणी अखिल भारतीय धनगर समाज विकास परिषद राष्ट्रीय अध्यक्ष या जाताने मी स्वतः आणि आमचा सर्व समाज बांधव या गोष्टीचा जाहीर निषेध करतो या आंदोलनामध्ये नाशिक शहरातील विविध संघटना विविध हिंदू संघटना विविध पक्ष पुरोहित संघाचे सगळे या ठिकाणी पदाधिकारी विविध साधू संत उपस्थित राहिले त्याबद्दल मी सर्वच या ठिकाणी आभार मानतो भारत माता की वंदे श्लोक अहिल्या मातेचा घट तोडणारे प्रशासनाच पासून या स्मार्ट सिटी ने इथे इतका अस्मार्टनेस केलेला आहे स्मार्टनेस के म्हणजे काय हो आमच्या भारताची संस्कृती पुसून आमच्या भारताचा अस्तित्व पुसून त्यांना कुठलाही अभ्यास नसताना हे जे स्मार्ट सिटी करतात दुसरी जनतेचा आमचा पैसा जनतेची दिशाभूल करून आज मी गेल्या पाच सहा वर्षापासून मी आणि आम्ही सर्व पंचायतीकर नाशिककर इथे आमचे जमलेले सर्व नेते ताई आहे माझे बंधू विनायक दादा आहेत उद्धव पवार आमच्या लढणारे विनायकदा आणि सर्व सर्व माझ्या ताई आहेत सर्व साधू संत गण आहेत प्रमोद पा हे सर्व आंदोलन करते आहे खेदाची गोष्ट ही आहे की गंगा गोदामाईसाठी आणि देवी अहिल्या देवी होळकरांसाठी आज लढा द्यावा लागतो आज कोर्टासाठी न्याय मागायला जावं लागतो देवासाठी या गोष्टींचा सर्वजण आम्ही निषेध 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 व्यक्त करतोय दुसरी गोष्ट दुसरी गोष्ट चार ठेकेदार भामे ज्यांनी स्मार्ट सिटी वर कोणी चार अधिकारी भामते घेतलेले होते त्यांनी पूर्ण नाशिक शहराचा गोबा घाटचा जनतेच्या पैशाचा चुराडा केलेला आहे आज राम सेतू पूल वाचवण्यासाठी राम सेतू पूल बचाव समिती गेल्या पाच वर्षापासून लढतोय गोबा घाटला कुठेही उठायचं तोडायचं फोडायचं अहो मी गंगा गोदावरी बोलते मी देवी होळकर बोलते कुठल्याही जमिनीला खेळ ठोकणं सुद्धा ही मोठी इजा आहे अकॉर्डिंग टू आर्केलॉजी ऍक्ट आणि भूमीच्या नियमाप्रमाणे जमिनीला कुठल्याही जमिनीला खिया ठोकणे सुद्धा महागुन्हा आहे आणि पुरातन वस्तू या जतन केल्या पाहिजे भारताचं अस्तित्व भारताची सर्व काही जो अभ्यास आहे तो पूर्ण सिविलायझेशन मध्ये पूर्ण जगामध्ये आपली त्याला मान्यता आहे आणि आर्केलॉजी प्रमाणे आज आर्किटेक्टचा जो अभ्यास आहे भारताचे जे वाडे किंवा या पुरातन इतक्या मजबूत वस्तू कशा जिवंत आहेत याचा अभ्यास आर्किटेक्ट मध्ये ठेवलेला आहे आर्किओलॉजीचा कुठलाही यांनी परमिशन न घेता जे घाटाची तोडफोड करतात आमच्या गंगेशीचा हा खेळ चालवलेला आहे सर्व नासिककार आणि तमाम हिंदू धर्म तमाम भारतीय जनता पार्टीशी यांनी जो हा हे चालवलेला आहे तो थांबवला पाहिजे हे स्मार्ट सिटीचे लोक यांनी आपण सर्व जनतेनी त्यांना उद्या अभ्यास अभिनेताचा दादा गीत हेमलं का ज्या विचारला पाहिजे हा आमच्या कष्टाचा पैसा यांना टॅक्समधून जातो हे एसीच्या सीच्या ऑफिसमधून आमच्या या गरीब लोकांचे सगळे टॅक्सचे पैसे अशी उडवा उडवं करतात आणि कोण रे लागून कुठलाही जी आर यांनी सँक्शन करू नये यांच्यावर विश्वास ठेवू नये दुसरी बाजू ऐकून घ्यावी त्या प्रत्यक्ष जागेची पाहणी करावी स्पॉट विजिट करावं तिथे काय गरजेचं आहे काय गरजेचं नाही गरज नसताना माझ्या आईल्या देवीने इतका मजबूत पाषाणाच सगळं वास्तू बांधलेली आहे ती तोडायचं यांनी घाट लावलेला आहे या गोष्टीचा निषेध ओबीसी आणि भटक्या विमुक्त या नात्याने पंचोटी सिटीजन फोडम अध्यक्ष या नात्याने आणि या गंगा नंतर अहिल्याबाईच्या घाटानंतर माझे पणजोबा सासरे जगन्नाथ शेख पांडे यांची बाजूचा मारुतीपर्यंत गंगा विस्ताराला आम्ही जागा दिलेली आहे त्याचा कुठेही बोर्ड न लावता हंगामा न करता चार बुरटे लोक येतात कुठेही डब्बे ठेवतात कुठेही खड्डे घणता ती काय मोगलाई लागली यांच्यापेक्षा ब्रिटिश सरकार चांगलं होतं या अशा लोकांचा अशा शासकीय अधिकाऱ्यांनी एकमेकांवर ढकलतात हे पीडब्ल्यू डी च काम आहे हे एन एम सी काम आहे हे स्मार्ट सिटीचं काम आहे हो हो अशा आहेत चारी पाच डिपार्टमेंट एकमेकांवर ढकला ढकली करून जनतेच्या पैशाची नासाडी व सर्वांची दिशाभूल थांबून माझा गोदाघाट आणि नाशिक वाचवायचा आहे गंगा गोदावरी माता की अहिल्या देवी माता की अहिल्या घाट को मुक्ती दे शक्ति दे। तेरे को दे। शक्ति दे। दे करन या नाशिककरांनी या आंदोलनामध्ये मी एकी दाखवलेली आहे सर्व पक्षाचे लोक सर्व संघटनांचे लोक कारण की सरकार किंवा लोकप्रतिनिधी हे कायम नसतात पाच वर्षांनी ते बदलले जातात परंतु आपल्याला नाशिक आणि हे तीर्थ क्षेत्र हे आपलं वैभव आहे हे आपल्याला पिढ्या पिढ्या कायम ठेवायचं आणि ही जागतिक जयंती आहे जगातून या ठिकाणी लोक येतात सर्वात पहिल्यांदा आपण या ठिकाणी गंगेच्या पात्रात आहे गंगेची पूजा करून गंगेला मागणार आहे की या देवी सर्व भक्त शक्ती रूपे संस्थिता नमस्त गंगेची प्रार्थना करणार आहे आणि सर्वांचं अभिनंदन मी या ठिकाणी अशासाठी करतो की आपल्या जन्मताचा रेखा पाहून स्मार्ट सिटीने काल रात्री तातडीने पत्र पाठवलं सर्वांना आपल्याला आणि नाशिक महानगरपालिकेने तातडीने पत्र पाठवलं आपल्याला किंवा या बांधकामात म्हणून आम्ही आमचा भाग काढून घेतो आम्ही हे बांधकाम करत नाही परंतु हा जो आहे हा संपूर्ण हा अगेन किंवा काही दिला असेल तर ते रद्द करा त्याचबरोबर पाच भंगारे खात्याने आम्हाला झाले कधी आमची परवानगी नाही महानगरपालिकेने झाले कमची परवानगी नाही आहे तर या सर्व खात्याच्या बिगर परवानगी शिवाय हे धाडस कोण करतं हे आमच्या मध्ये जाती जाती मध्ये भाव करांच्या एकीला कडा लावण्याचं हे षडयंत्र कोण करत आहे आणि या ठिकाणी अशांतता निर्माण कोण करीत आहे त्याचा पडा लावला पाहिजे त्यांच्यावर कारवाई केली गेली पाहिजे

रघुनाथ नाथाय नाथाये शिशिता ना फतेह नमा आज बड़े आनंद की बात है गोदावरी के तट पर हम लोग आज सब लोग का खड़े है आज देश की विकास होता है तो शहर की विकास होता है लेकिन जहाँ तीर्थ की विकास होना चाहिए लेकिन तीर्थ में रहने वाले उनसे चर्चा करके विचार करके विकास के काम करना चाहिए दूसरी बात आज कुंभ मेला दो में आने जा रहा है तो ये कहीं यहाँ का बांधकाम बनता है बड़े ऊंचा ओटा बनता है तो अपने साधु संत जब स्नान करने के लिए आना है क्योंकि हम लोगों ये जो सब्जी पाटागण में, वहाँ पर गाड़ी हमारे आखड़ा की गाड़ी वहाँ रुकता है हमारे धोज निशान के साथ साधु संत यहाँ से पैदल रामकुंड में आते हैं अब यहाँ का ही ऐसे ऊंचा कुछ इमारत बने चाहे उसको तोड़ फोड़ करे तो आने वाले हमारे साधु संत के लिए परेशानी होगा इसलिए मैं प्रशासन से ही अनुरोध करूंगा कोई भी काम विकास करना है रामकुंड में हो चाहे कपिला संगम तक हो कोई भी विकास करना है स्थानीय के साधु संत पूरे संघ स्थानीय नागरिक से थोड़ा चर्चा करके विचार विमर्श करके करना चाहिए और ज़्यादातर की कुंभ मेला आ रहा है कुंभ मेला को ध्यान रखते हुए आखड़ा परिषद आखड़ा के प्रतिनिधि को कम से कम चर्चा करके प्रशासन काम करता है ठीक है सरकार तरफ से सुशोभीकरण के लिए आया है लेकिन सुशोभीकरण के नाम पे यानी पुराने वस्तु को मिटा दे ना ये कहीं अच्छा नहीं होगा क्योंकि जो नासिक की पहचान है जो नासिक की ये रामकुंड के नाते सब जगह बिकास के मतलब पूरा विश्व जानता है तो आप अपने उसको मिटा दे तो उसके रहेगा क्या फिर इसलिए मेरा अनुरोध है प्रशासन के प्रशासन पैसा लगा है विकास करे लेकिन स्थानीय के साधु-संत पूरे संघ ताने के नागरिक को विश्वास मिले कि काम करें तो अच्छा ही होगा और ये कहीं गलत काम ये करते हैं तो आ, आगे हमारे साधु संत और आंकड़ा परिषद इसका विरोध करेंगे क्योंकि ये हमारे साई स्नान करने के लिए रास्ता है इसके पर कोई ना कोई बांध काम नहीं होना चाहिए ये हमारे विशेष मांगे नासिक ग्वास्वा देखकेदार अटवा आता सगळ्यांना आपल्याला सपनों से हर घर सज जाए सज अप्लायंसेस ले आएंगे आएंगे प्रेजेंटेशन आर्टिकल्स ले आएंगे सोनी गिफ्ट शालीमार नासिक